कुठलाही ब्रँड असेल, इंडियन ब्रँड असेल किंवा फॉरेन ब्रँड असेल, जर बांग्लादेशी प्रोडक्ट विकत असेल त्याच्याबरोबर विरोध करायला भारतीय जनता पार्टी आणि हिंदू म्हणून आम्ही सर्व लोक सज्ज आहोत.
आमच्या एका हिंदू भावांवरती ज्यावेळेला अत्याचार होतोय, तिकडच्या महिलांवरती बलात्कार होतोय, तिकडच्या आमचे मंदिरं तोडले जात आहेत, मंदिरांच्या पुजाऱ्यांना जेलमध्ये टाकलं जातं आहे आणि त्यांना वकीलसुद्धा भेटत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला काय ह्युमन राईट झोपला आहे का?
आमच्या हिंदूंना तिथे मारलं जातं, आमच्या हिंदूंना जेलमध्ये टाकलं जातं, त्यांना वकीलही देत नाहीत. या सर्व गोष्टी ज्ञात होण्यासाठी आणि समाजाला दिसण्यासाठी, मानवाधिकाराचं उल्लंघन होतं आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही इथे जमा झालो आहोत.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्यानंतर पुन्हा एकदा राज्यात, देशात राजकीय वातावरण तापतंय असं म्हणायला काय हरकत नाही. भारतीय जनता पार्टीने बांग्लादेशी हिंदूंवरती होणाऱ्या अन्यायाबद्दल वरळी विधानसभेमध्ये एक साखळी आंदोलन घेतलेलं आहे. अल्पसंख्याक असलेल्या आपल्या हिंदूंना, Bangladesh देशमध्ये राहणाऱ्या हिंदूंना कुठेतरी न्याय मिळावा, कुठेतरी मानव अधिकार कायद्याचं उल्लंघन होतं आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत भाजपचे वरळी विधानसभेचे अध्यक्ष दीपक सावंत आहेत. सावंत साहेब, काय नेमका विषय आहे, काय विस्तृत माहिती देत आहे सांगा.
कसं आहे की Bangladesh आतल्या हिंदू जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली जाईल पाहिजे, यासाठी आपण सर्व एकत्र इथे साखळी चेन करून उभे राहिलेलो आहोत, जेणेकरून सर्व लोकांना, जनतेला हे कळेल की हा मेसेज आपल्याला लोकांना द्यायचा आहे. या माध्यमातनं जे बांग्लादेशी सरकार आहे किंवा बांग्लादेशी मुसलमान आहेत जे आपल्या हिंदूंवर अत्याचार करतायत, मला एक मेसेज असा द्यायचा आहे की आपल्या देशामध्ये Bangladesh आतल्या अनेक गोष्टी विकल्या जातात ज्या तिथे मॅन्युफॅक्चर होतात आणि तिथे मॅन्युफॅक्चर झालेल्या गोष्टींना चांगला भाव मिळतो आपल्या इंडियामध्ये आणि आपण त्यांना कमवून देतो आणि मग ते कमवतात आणि आपल्याच हिंदूंवर अन्याय अत्याचार करतात. तर त्यांचं पहिलं तर या Bangladesh आतल्या ज्या मॅन्युफॅक्चरिंग झालेल्या गोष्टी आहेत त्या त्वरित बंद करायला पाहिजेत, जेणेकरून त्यांना तो फटका बसायला पाहिजे. यासाठी आम्ही सगळेजणं वरळीमध्ये सकल हिंदू समाज याच्या मार्फत आम्ही सर्व समाजाला जागृत करण्यासाठी 10 तारखेला मानवाधिकार दिवस आहे. त्या जे जगामध्ये जरा काही कुठे झालं की मानवाधिकार आणि ह्युमन राईट्सच्या गोष्टी करणारं जे इंटरनॅशनल पॉलिटिकल लोकं आहेत त्या लोकांना ह्या माध्यमातनं आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आत्ता तुमचा मानवाधिकार येत नाही का, तुम्ही याच्याकडे लक्ष का नाही देत? आमच्या हिंदूंना तिथे मारलं जातं, आमच्या हिंदूंना जेलमध्ये टाकलं जातं, त्यांना वकीलही देत नाहीत. या सर्व गोष्टी ज्ञात होण्यासाठी आणि समाजाला दिसण्यासाठी मानवाधिकाराचं उल्लंघन होतं आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही इथे जमा झालो आहोत.
सावंत साहेब, परंतु आपल्या मुंबईमध्ये बरेच बांगलादेशी घुसखोर आहेत अशा अनेकदा बातम्या येत असतात. आपल्या माहीम विधानसभेच्या अध्यक्ष अक्षता तेंडुलकर यांनी त्याबाबत अनेकदा आंदोलनं केलेली आहेत. दादरमध्ये फेरीवाल्यांचं प्रमाण आहे, त्यात बांगलादेशी फेरीवाले असं त्यांचं म्हणणं होतं. मग हा विपर्यास इथे वेगळा आणि तिकडे वेगळा असं कसं काय होतं आहे? इथे तर कुठे बांगलादेशींवरती अन्याय होत नाही आहे देशामध्ये, आपल्या मुंबईत.
तेच म्हणतोय की आपला देश आणि आपली संस्कृती हा सनातन धर्म हा आपण सगळ्यांना सामावून घेतो, पण त्याचा उलटा परिणाम व्हायला लागला आहे. जिथे आम्ही सामावून घेतो तिथे आमच्या बाहेरच्या देशातल्या हिंदूंना त्रास होतो. पण आपलं सरकार मागच्या 2.5-3 वर्षात आल्यानंतर आपल्या सरकारने एक काम केलं आहे की आता तुम्हाला नवीन आधार कार्ड नाही मिळत, तुम्ही चेक करा. या आधार कार्डच्या माध्यमातनं हे बाहेरून बांगलादेशी जे येतात आणि ते आपलं आधार कार्ड बनवून घेतात आणि आपल्याला कळतच नाही की हा कुठला आहे, इथला मुस्लिम हा आपलाच आहे, पण आपल्याला ते समजतच नाही. तुम्ही आत्ता खरं म्हणजे आपले सरकार खूप चांगलं काम करतं आहे. तुम्ही नवीन आधार कार्ड काढायला बघा, जो ज्याचं वय झालं आहे, जो जन्म झाला त्याला आधार कार्ड मिळतं, पण नवीन तुम्हाला आधार कार्ड मिळत नाही. त्यामुळे तसं चांगलं काम चालू आहे. पण आजचा दिवस हा वेगळा आहे की आपल्याला मानवाधिकाराचं उल्लंघन होतं हे आपल्याला समाजाला दाखवायचं आहे, त्यासाठी आपण एकत्र आलो आहोत.
नेमके काय अत्याचार होत आहेत तुमच्या माहितीप्रमाणे?
तिथे आपली घरं चाळली जात आहेत, घरं तोडली जात आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, जेलमध्ये टाकलं जात आहे, मर्डर केले जात आहेत, मारून टाकलं जात आहे. पण कसं आहे बघा, हा एक विपर्यास आहे की Bangladesh मध्ये हिंदू अल्पसंख्याक आहेत, भारतात मुसलमान अल्पसंख्याक आहेत, पण ह्या भारतात काही जगात जर कुठे मुस्लिम समाज सुरक्षित असेल तर तो भारत आहे. इथे अशी कुठलीच गोष्ट होत नाही, कारण आपला सनातन धर्म हे सांगतो की सगळ्यांना घेऊन चाला. त्यामुळे हा जो विपर्यास आहे ना, त्याच्यासाठी आम्हाला लोकांना दाखवायचं आहे आणि जगामध्ये ही गोष्ट जाणं गरजेचं आहे. त्यामुळे अख्ख्या मुंबईमध्ये आज ही चेन, ही लोकांची चेन ही केलेली आहे, जेणेकरून सर्वांना समजेल की आपण हिंदूंवर अत्याचार होऊ नये.
आपण पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणात साखळी आंदोलन आहे. सुमारे 50 ते 100 कार्यकर्ते भाजपचे या ठिकाणी साखळी पद्धतीने उभे आहेत. शांतपणे हे यांचं आंदोलन चाललेलं आहे. बोला, काय सांगताय?
एवढंच सांगायचं आम्हाला अख्ख्या जगभराच्या लोकांना आणि पॉलिटिशियन लोकांना की ज्या वेळेला कुठल्याही अल्पसंख्याकांवरती अत्याचार होतो त्यावेळेला ह्युमन राईट्स म्हणून ही संस्था पुढे येते आणि पुढे येऊन काय बोलते लोकांच्या म्हणजे त्या अल्पसंख्यांवरती जे अत्याचार होतो त्याच्यासाठी ते बोलतात. पण ह्यावेळेला एवढे दिवसापासून महिन्यापासून Bangladesh मध्ये तिकडे जे अल्पसंख्याक जे हिंदू भाव आहेत त्यांच्यावरती एवढे अत्याचार चाललेत, त्याच्यासाठी कुठलंच ह्युमन राईट्स अजूनपर्यंत पुढे आला नाही. 10 तारखेला जसा दीपकजींनी सांगितलं की ह्युमन राईट्स डे आहे, त्यावेळेला काय बोलतं ते ही भावना जी आमची आहे सकल हिंदू समाजाची, ती भावना त्यांच्यापर्यंत पोहोचावी म्हणून अख्ख्या मुंबईभरामध्ये ही साखळी आंदोलन चालू आहे. आणि शांतपणे म्हणजे आम्ही कोणाला सांगत नाही आहे, ज्याला इच्छा होते की त्यांनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी येऊन आपली ही पाटी घेऊन 5 मिनटं उभा राहतो आहे, 10 मिनटं उभा राहतो आणि जातो आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आपल्याला हिंदू समाजाने एवढं शिकवण दिली आहे की आपण कोणावरती अत्याचार करायचा नाही, पण ज्यावेळेला मुसलमान अल्पसंख्याक असतो त्याच्यावरती अत्याचार होतो त्यावेळेला ह्या अख्ख्या जगभरातले ह्युमन राईट बोंबाबोंब करतात की अत्याचार चालला आहे. पण आमच्या एका हिंदू भावांवरती ज्यावेळेला अत्याचार होतो आहे, तिकडच्या महिलांवरती बलात्कार होतो आहे, तिकडच्या आमचे मंदिरं तोडले जात आहेत, मंदिरांच्या पुजाऱ्यांना जेलमध्ये टाकलं जातं आहे आणि त्यांना वकीलसुद्धा भेटत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला काय ह्युमन राईट झोपला आहे का? आमचं असं म्हणणं आहे. आणि आम्ही जर हे 10 तारखेपर्यंत असं ह्युमन राईट्सने ह्याची काय दखल नाही घेतली तर भारतीय जनता पार्टी हे आंदोलन आपलं तीव्र करणार आहे. आणि ज्या प्रकारे या Mumbai मध्ये, मुंबई शहर नव्हे या हिंदुस्थानामध्ये Bangladesh चे जेवढे प्रोडक्ट विकले जातात, ज्याप्रमाणे इथे पाकिस्तानचे प्रोडक्ट बॅन करण्यात आले त्याचप्रमाणे इथे Bangladesh चे प्रोडक्ट देखील बॅन झाले पाहिजे. कारण त्या ठिकाणी आमच्या जर हिंदू भावांवरती अत्याचार होत असेल आणि अल्पसंख्यांवरती अत्याचार होत असेल तर आपण जर त्यांची काही वस्तू विकत घेतल्या तर त्यांना आपण फंडिंग करतो, ह्याचा अर्थ असा सिद्ध होतो. म्हणून आपल्याला ते सगळं बंद करून म्हणजे कसं ते नेस्तनाबूत होतील बांग्लादेशी लोकं आणि ते असे कृत्य करणारे लोकं, त्यांच्यावरती कसा आळा घालता येईल त्याप्रमाणे आपल्याला करायचं. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी भारताच्या सरकारच्या प्रधानमंत्री मोदी साहेबांना हा निवेदन करेन की जर ते चांगल्या भाषेत ऐकत असतील तर त्यांचा सन्मान करून त्यांना जी काही शिक्षा द्यायची द्या, जर नाही ऐकत असतील तर त्यांच्याबरोबर काही ना काहीतरी आमच्या हिंदू भावांना वाचवण्यासाठी त्यांच्यावरती काहीतरी ना काहीतरी आळा घालण्यासाठी एक कठोर कदम उचलला पाहिजे त्यांनी, अशी विनंती आम्ही मोदीजींना करतो. आणि अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून मानवाधिकारला पण ही जाग आली पाहिजे की जर आम्ही दुसऱ्या समाजासाठी जर मानवाधिकार आहे तर आमच्या हिंदू समाजासाठी देखील मानवाधिकार आहे, एवढं तुमच्या माध्यमातून बोलतो. आणि हे आम्ही साखळी आंदोलन करत आहे आणि ह्याच्यामध्ये मुंबईकर सगळे सहभागी होत आहेत.
बोला मदनजी, काय सांगताय? Bangladesh आत हिंदूंवरती अत्याचार होतोय म्हणून त्याची झळ भारतातल्या आणि मुंबईतल्या भाजप कार्यकर्त्यांना पर्यंत पोचते, या हिंदूंपर्यंत पोहोचते. काय सांगताय, काय विषय आहेत विस्तृत?
हे बघा, सर्वप्रथम मी हिंदू आहे, त्यानंतर मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा काय आहे. हिंदू असल्यामुळे आज जे आपले देवी देवतांचे मंदिरं तोडली जात आहेत, आपले स्वामी आता इस्कॉन टेम्पलचे प्रभू आहेत, त्या प्रभूंना अरेस्ट केलं आहे. अरेस्ट केल्यानंतर एक प्रॉसिक्युटर होता जो पॉझिटिव्ह त्यांना सांगणार होता की ह्यांना काही, ह्यांच्या विरोधात काही नाही म्हणून, त्या निमित्ताने त्याची मर्डर होते. आज त्यांना वकील मिळत नाही आणि हे सर्व असतानाही सुद्धा आज इतकी दयनीय स्थिती आहे हिंदूंची की जिथे एका काळी 30-35% हिंदू होते, आज 6-7% आले. का झालं हे परिस्थिती? जिथे जिथे मुसलमान वाढलेले आहेत तिथे तिथे ही परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे तिथे जे घडतं आहे ते महाराष्ट्रात किंवा मुंबईत होऊ शकतो, ह्याला आपण असं बोलू शकत नाही की असं नाही होणार म्हणून. पण काय आहे, आज जी परिस्थिती तिथे होते मुंबईत होऊ नये किंवा आपल्या देशात होऊ नये, ह्याच्यासाठी काय करावं लागेल? हिंदूंनी जोपर्यंत एकत्र राहिले नाही आणि जोपर्यंत आपण हिंदू म्हणून राहिलो नाही तोपर्यंत हीच परिस्थिती आपल्या सर्वांवर येऊ शकते.
मध्यंतरी आम्ही आपला एक व्हिडिओ बघितला, फेसबुक लाईव्ह केलेला आपण ह्या लोअर परळ विभागातील सुप्रसिद्ध अशा फिनिक्स मॉलच्या त्यांच्या मॅनेजमेंटला सांगत होतात की इथे बांग्लादेशी प्रोडक्ट विकले नाही गेले पाहिजेत. तो विषय देखील सांगा आम्हाला पूर्ण समजावून.
काय माहिती आहे का, Bangladesh ची इकॉनॉमी जे GDP आहे, थोडंसं तुम्हाला जास्त डिस्क्राईब करून सांगतो. GDP 35% फक्त मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, टेक्स्टाईल वगैरे वगैरे येतं. आता 35% येत असेल जिथून, आणि ते मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये मी सहज आम्ही शॉपिंगला गेलो, बघितलं होतं की बांग्लादेशी प्रोडक्ट. मी म्हटलं हिंदूंवर एवढा अत्याचार होत आहे, हिंदूंवर एवढी प्रतारणा करतायत आणि तेव्हासुद्धा आपण त्यांचे कपडे घ्यायचे, विकत घ्यायचे आणि त्या अभिमानाने बांगलादेशीचे कपडे विकतायत. मग मी त्यांना विचारलं, जर बांग्लादेशी कपडे विकायचे असेल तर तुम्ही Bangladesh ला जा, हिंदुस्थानात त्याला कुठलीही जागा नाही. किंवा पाकिस्तानचे जसे आम्हाला पाकिस्तानबरोबर रोष आहे तसं आम्हाला Bangladesh बद्दल पण रोष आहे, कारण आमचे मंदिरं आमचे लोकांना मारले जात आहेत. त्यामुळे त्या संदर्भाचा मी विषय घेऊन त्यांना सांगितलं तुम्ही काय हे विकताय? त्यांनी सांगितलं आमच्याकडे 40% विकला जातो आहे. तर मी म्हटलं बाबा जर तुम्ही विकणार असेल तर आम्ही तुमच्यावर विरोधात आंदोलन करू आणि जे योग्य ती कारवाई करू आणि ते हे बंद. त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं आहे की 2 दिवसात आम्ही ते कपडे काढणार आणि तुम्हाला पत्र देणार की बाबा हे सर्व कपडे काढलेले आहेत आणि ह्याचा काही संबंध नाही. त्यामुळे आम्ही त्या संदर्भात थांबलेलो आहोत. जर 2 दिवसात ते झालं नाही मग योग्य काय करायचं ते आम्ही धडा शिकवू त्यांना. कुठलाही ब्रँड असेल, इंडियन ब्रँड असेल किंवा फॉरेन ब्रँड असेल, जर बांग्लादेशी प्रोडक्ट विकत असेल त्याच्याबरोबर विरोध करायला Bharatiya Janata Party आणि हिंदू म्हणून आम्ही सर्व लोक सज्ज आहोत.
मी पारू सिंग, वरळी विधानसभामध्ये राहते. पण मी हे सांगू इच्छिते, जे Bangladesh मध्ये जे घटना घडत आहे जो हिंदू समाजावर अत्याचार, अन्याय आणि आगजली आणि घर आणि मंदिरचे हे जे सगळं चालत आहे हे लवकरात लवकर थांबावा म्हणून आज आम्ही ते मानव साखळीचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये सगळे सहभाग झालेले आहेत. माझा एकच मोदीजींना रिक्वेस्ट आहे का मोदीजी, तुम्ही लवकरात लवकर काय ना काय हे जे Bangladesh मध्ये घडत आहे थांबवायचा प्रयत्न करावा आपल्या परीने, किंवा हे आम्ही बघू शकत नाही, आम्ही तिथपर्यंत पोचू शकत नाही, पण आमची एक रिक्वेस्ट आहे का आम्ही इथून प्रोटेक्ट करतो आहे त्यांना आणि आमचा विषय तिथपर्यंत जावं हे आमची आज्ञा आणि आमचा विश्वास आणि आमचा सगळ्यांच्या वतीने आमचा एक ध्येय आहे का तिथपर्यंत आवाज जावं, अशी नम्र विनंती.
हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. वरळी विधानसभेत वरळी नाक्यावरती यांनी हे एक अनोखं आंदोलन, साखळी आंदोलन घेतलेलं आहे. या ठिकाणी बांग्लादेशी हिंदूंवरती कुठेतरी अत्याचार होतोय या भावनेने कुठेतरी संतापलेले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील वाटत आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.